राज्यसभेतही मतदार सखोल फेर तपासणी आणि संशोधन एस I आरच्या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे आधी बारा वाजेपर्यंत तर नंतर दोन वाजेपर्यंत कामकाज तहकूब करण्यात आलं. संसद सभागृह संवादाचं, चर्चेचं ठिकाण आहे. इथे देशातल्या अनेक मुद्द्यांवर चर्चा होणं अपेक्षित आहे. मात्र विरोधक एका मुद्द्याकडे दुर्लक्ष करून तिसराच मुद्दा लावून धरत आहेत, हे चुकीचं असल्याचं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी सदनात सांगितलं. सरकार एस I आरवर चर्चेला तयार आहे असं त्यांनी वारंवार सांगूनही विरोधकांचा गदारोळ सुरूच राहिला. त्यामुळे कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं.
ये देखिए सर, आप लोग चु, आप चुनाव नहीं नहीं जीत पाते हैं, जनता आपको विश्वास नहीं करते हैं और आप जो है गुस्सा यहाँ सदन में निकालते हो, ये तो बिल्कुल ठीक नहीं है. लोकतंत्र में चुनाव का प्लेटफॉर्म जनता का बीच होता है. ये कल कल भी हमने रिक्वेस्ट किया है कि यह बिजनेस तैयार किया गया है, हम लोग चर्चा के लिए तैयार है, लेकिन एक बात तो हम लोग औपचारिक मिलना तो चाहिए. ये टाइम बताते कि अभी बताओ, अभी बताओ कब से होगा, ऐसा कोई तरीका नहीं होता है.
एस I R हा महत्त्वाचा विषय असल्याचं सांगत विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी त्यावर त्वरित चर्चा करण्याची मागणी केली. दोन वाजेपर्यंत कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतरही विरोधकांनी हाच मुद्दा लावून धरत गोंधळ कायम ठेवल्याने अध्यक्षांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. याआधी केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी मांडलेला केंद्रीय पर्यवेक्षक मंडळाचा सी एस बीचा प्रस्ताव राज्यसभेने स्वीकारला. गर्भलिंग निदानाला प्रतिबंध करणाऱ्या एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या कायद्याच्या अनुषंगाने स्थापन केलेल्या केंद्रीय पर्यवेक्षक मंडळात सभागृहातल्या सदस्यांपैकी एका महिला सदस्याची यात निवड केली जाणार आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणा.